तर हाय सगळ्यांना, कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं आज माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. तर आज काहीतरी स्पेशल आहे एकदम, तर व्हिडिओ नक्की बघा. तर चला, गेले होते बाहेर, म्हटलं चला आज काहीतरी घेऊन जाऊया नवीन. आज मग किचनला सुट्टी. तर हे बघा, मी गेले होते तर मस्तपैकी बिर्याणी घेऊन आले, चिकन बिर्याणी आहे. आणि हो, त्यानंच काय होतं आहे, त्याच्यासोबत काहीतरी पाहिजे अजून नवीन. तर मग काय कंटक्की घेऊन आले मस्त गरम गरम. मी बघा, तर म्हटलं चला आता मस्तपैकी खाऊया. हे बघा, एकदम गरमच आहे, अशी ताजी ताजी. मग काय घेतली बाबा बिर्याणी अशी ताटामध्ये वाढून. म्हटलं चला आता आता काही कंट्रोल व्हायला नाही, बिर्याणी अशी गरम होती तर. आणि मग काय घेतलं लिंबू आणि असं चळा चळा घेतलं त्याच्यामध्ये पिळून. आणि बघा मग बिर्याणी कशी लागते खायला. आणि मग काय उचलला घास आणि बघा या बिर्याणीचा एक घास खाल्ला. मग काय बघायचं आहे तिथं, किती काय केलं तर हॉटेलमधलेच राहिले ते पार्सल. इतकी छान लागत होती बिर्याणी. आणि हे काय कंटक्की पडेल होती पुढं. मग काय उचलला एक लेग पीस आणि बघितला खाऊन, गरम गरम अशी छान लागत होती कंटक्की बी.